सांस्कृतिक नगरी असलेल्या ठाणे शहरातील तीनहात नाका येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक सभागृहात रविवारी फॅशन आयकॉन स्पर्धा आयोजित केली आहे. ठाण्यातील एवा एंटरटेनमेंटद्वारे आयोजित केलेल्या या स्पर्धेत 5 वर्षीय बालकांपासून ते 80 वर्ष वयोगटातील तब्बल 50हून अधिक स्पर्धक सहभागी होणार असून स्पर्धेतील प्रथम तीन विजेत्यांना क्राऊन तसेच सोन्याची नथ व अन्य व्यक्तिमत्व विशेष प्रावीण्य स्पर्धकांना भरघोस पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. अशी माहिती एवा एंटरटेनमेंटच्या मिसेस विजया शिंदे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी क्वीन ऑफ मुंबई गौरी सावंत, लावणी सम्राट अश्मिक कामठे, अभिषेक राणे तसेच सचिन भोसले उपस्थित होते. मनोरंजन क्षेत्रात होतकरू कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्यात अग्रेसर असलेल्या एवा एंटरटेनमेंटच्या पाचव्या सत्रात फॅशन आयकॉन 2024 या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. रविवारी सायंकाळी ठाण्यात होत असलेल्या ह्या स्पर्धेत kids, teenage, mister, Mrs, miss आणि क्लासिक गटात 50+ वयोगटातील 50 स्पर्धक सहभागी होणार आहेत. स्पर्धेतील प्रथम तीन विजेत्यांना क्राऊन ट्रॉफी व सोन्याची नथ प्रदान करण्यात येणार असून टायटल चेसमध्ये व्यक्तिमत्व विशेष प्रावीण्य दर्शवणाऱ्या स्पर्धकांना वैयक्तिक पारितोषिक देण्यात येणार आहेत. यात गिफ्ट व्हाउचर, पूना गाडगीळ कडून ज्वेलरी, फोटोशूटची संधी उपलब्ध असणार आहे. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून Bigg Boss fame Mister India Doctor Rohit Shinde, Marathi अभिनेत्री model Hina Sayyed, trainer and groomer Avi Payal, costume designer Mandar Tandel हे असून ह्या स्पर्धेत लावणी सम्राट अश्मिक कामठे, क्रेझी फूडी रंजिता विशेष अतिथी आहेत. तरी ठाणेकर रसिकांनी ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन कार्यक्रमाच्या ग्रूमिंग गौरी सावंत यांनी केले आहे. मुंबईत होणार इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशन. नृत्य अदाकारी दाखवणाऱ्या देश विदेशातील सर्वच होतकरू डान्सरना आपले कौशल्य दाखवण्याची संधी एवा एंटरटेनमेंटने उपलब्ध केली आहे. एवा एंटरटेनमेंटद्वारे येत्या 22 डिसेंबर रोजी मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये इंडियाज इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशन होणार आहे. वैभव घुगे, लावणी सम्राट अश्मिक कामठे प्रशिक्षक असलेल्या या स्पर्धेमध्ये सोलो, ड्युएट, महिलांसाठी विशेष गट आणि सर्व वयोगटासाठी खुला ग्रुप डान्स असे गट असून 150हून अधिक स्पर्धक सहभागी होणार आहेत, अशी माहिती विजया शिंदे यांनी यावेळी दिली.
नमस्कार. सर्वप्रथम शुभ दुपार सर्वांना. मी विजया अमोल शिंदे, मूळची इथली ठाण्यातलीच आहे आणि खोपट विभागातलीच आहे. जन्म इथलाच आहे.
माझी हॉबी डान्स आहे, फॅशन आहे. सगळ्या क्षेत्रातून जाऊन आल्यानंतर इंडियाज बिगेस्ट फॅशन आयकॉन अशा ह्या क्षेत्रात याकरता मी उतरले आणि ही संस्था मी ओपन केलेली आहे की एवाज एंटरटेनमेंट कंपनी स्थापन करण्याच्या मागचं एकच कारण आहे की प्रत्येक कलाकाराला चांगलं व्यासपीठ आणि योग्य तो स्टेज देण्याचं काम करते मी. खूप सारे कॉम्पिटिशन्स केल्यानंतर बऱ्याच गोष्टी मला जाणवल्या की तिथे डान्स केल्यानंतर रिझल्ट अचानक चेंज होतो. त्या पार्टिसिपेटला योग्य ते स्टेज तर मिळत नाहीच आणि अव्वाच्या सव्वा त्यांच्याकडनं मानधन घेतलं जातं. हे करा, ते करा, स्पेंड करा. फॅशन विभागात तर मी खूप अनुभव घेतला आहे. स्वतः मी 2-3 पेजंटमध्ये पार्टिसिपेट केलं आहे. जे खरं शिकण्यासाठी जातात ना ते तिथे शिकवलं जात नाही. फक्त पैसा कमवणं हे मला जाणवलं की प्रत्येक पेजंटच्या मागे पैसा. मला कोणत्या पेजंटला नावं नाही ठेवायचे. पैसा कमवणं आजकालची मूलभूत गरज आहे, पण त्या पैसा जो तुम्ही कमवताय त्या कंटेस्टंटने खूप कष्टाने तो उभा केला आहे त्या व्यासपीठासाठी. कारण हे जेव्हा आम्ही पार्टिसिपेट केल्यानंतर आम्हाला कळलं तर म्हटलं आपणच एक असं करूया की असं व्यासपीठ निर्माण करूया की त्यांचे पैसे न जाता त्यांना चांगल्यात चांगलं टायटल देऊया. आणि चांगली खबर अशी आहे की सुरुवात नरेश दादा मस्के ह्यांनी खूप बहिणीसारखं प्रेम केलं आणि त्यांनी सांगितलं चल पहिला शो तू मैदानात घे. मैदानात शो करणं खरंच सोपं नाही आहे, पण त्यांची खूप अशी बोलतात ना पाठीवरती मोठा एक हात होता की तू मैदानात उतर, कारण ऑडिटोरियममध्ये जर गेलीस तर लोकांना कळणार नाही ठाणे शहरात काय होतं. पण मैदानामध्ये ओपन शो केल्यानंतर कळलं की लोकांना इथे काहीतरी ठाण्यामध्ये घडतंय आणि बरेच डान्सर्स इथे आले. त्यावेळेला आपण कॅश प्राईज मोठी ठेवलेली, त्याला एकच रिझन होतं की पैसे असले तर कंटेस्टंट येत होते, हे आम्हाला जाणवलेलं. मग त्यावेळेला आम्ही जवळजवळ 10 वर्ष डान्स क्लासमधून ज्या FD केलेल्या त्या सगळ्या पणाला लावून मुलांना आम्ही मोठी कॅश प्राईज 1 लाख रुपये, 2 लाख रुपये हे तिथे मोजले. कारण कोणाकडनंही आम्ही पैसा कमवला नाही. पहिल्यापासून एवाज एंटरटेनमेंटने फक्त त्या मुलाला चांगलं मानधन दिलेलं आहे. कारण TV शोच्या माध्यमाने जेव्हा आम्ही बघितलं की तो कंटेस्टंट जेव्हा फर्स्ट, सेकंड, थर्ड जिंकतो, त्याच्या TRPवरती तुम्हाला माहीतच आहे की बरंच काय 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 सगळं ठीक आहे, चॅनलचं आहे काम, चांगली गोष्ट आहे, प्रसिद्धी मिळाली, ती लोकं पुढे गेलेली आहेत, पण नंतर त्या कंटेस्टंटला इथे काम मिळालेलं नाही. कारण आम्ही बघितलेलं आहे की तो बुगीवुगीचा पहिला विनर आत्ता काय करतोय, डान्स इंडिया आत्ता काय करतोय, ह्याची दखल कोणी घेतली नाही. काम देणं हे महत्त्वाचं होतं. तर शाळेचे ॲन्युअल डे घेऊन त्या मुलांना बोलवून आम्ही पैसे न ठेवता की तुम्ही या कोरिओग्राफीचं काम करा, आम्ही तुम्हाला ते मानधन देतो. हे एवाजने काम केले आत्तापर्यंत की डान्सर्सला काम देण्याचं काम एवा करते. तर फक्त कामच नाही तर त्यांना स्टेज पण हवा होता की मॅडम तुम्ही स्टेज पण द्या ना, कॉम्पिटिशन्स तुम्ही पण केले तर आमच्यासाठी पण आम्हाला एक स्टेज द्या. तर मग आम्ही स्टेज 3 शो इथे कोविडमध्ये सुद्धा व्यवस्थित सगळ्या नियमाचं पालन करून आपण इथे शो केलेला आहे. सीझन कुठलाच आपला थांबलेला नाही. जेव्हापासून आपण सीझन स्टार्ट केलेले, सीझन 4पर्यंत आपण आलो. 3 सीझन ठाणे शहरात करून चौथा सीझन आपण थेट दुबईला घेतला, इंटरनॅशनलला. कारण त्याच्या मागचं माझं कारण होतं की आपल्या इंडियाचं मेडल हे इंटरनॅशनल जी लोकं आहेत बाहेर त्यांच्या गळ्यामध्ये जावं, म्हणून मी इंडियाचं मेडल इथे डिझाईन करून घेतलं. गोल्डन ट्रॉफी पण तुम्ही बघतच असाल. हे प्रत्येक मुलाच्या गळ्यात घालण्याचं कारण होतं, पार्टिसिपेट केलेला प्रत्येक मुलगा इथून मेडल घेऊन गेला आहे. कारण प्रत्येक ह्याच्यात मी गोल्ड, ब्रॉन्झ असं सगळं बघितलेलं आहे, पण मी म्हटलं नाही, इंडिया गोल्डच आहे आणि आपण ते गोल्ड प्रत्येकाच्या गळ्यात घालूया. त्याच्यासाठी सोनं घालणं गरजेचं नसतं, पण इंडियाचा आकार जिथे आला आणि हे मेडल जेव्हा अबुधाबीमध्ये गेलं, मस्कतला गेलं आणि त्या मुलांनी जेव्हा हे पोस्ट केलं की आम्हाला हे इंडियातल्या लोकांनी येऊन इथे दिलं आहे, तर ते खूप सक्सेस झालं. सीझन 4 नंतर असं होतं त्यांचं की पुन्हा इथे या. म्हटलं नाही, आम्ही तिथे आलेलो की तुम्हाला दाखवायला की आम्ही हे काहीतरी एक कार्य करतोय, तुम्ही सहभागी व्हा. कारण विश्वास लगेच कोणी टाकत नाही इथे. आता ती लोकं 7 कंट्रीतली लोकं इथे येत आहेत आणि यशवंतराव चव्हाण जे ऑडिटोरियम आहे मुंबई मंत्रालयाच्या जवळ, तिथे आपण हा शो 22 डिसेंबरला करतोय. तेव्हा 7 स्टेटमधले सगळे इथे पार्टिसिपेट होत आहेत. आता तेच मेडल आपण त्यांना इथे घालणार आहोत, कारण ती लोकं जेव्हा इथे येणार तर त्यांच्यासाठी इंडियासुद्धा इंटरनॅशनल झालं पाहिजे. हा त्याच्या मागचा मोटिव्ह होता की आपण गेलो तर आपल्यासाठी ते फॉरेन आहे, आता त्यांच्यासाठी इंडिया फॉरेन व्हावं, हे माझं मेन होतं. कारण जेव्हा इथून विद्यार्थी बाहेर जातो तेव्हा तो प्रत्येक गोष्टीसाठी बघत असतो की त्याला आठवण येत असते की माझी इंडिया, माझी इंडिया. तर इंडियाचा जे काय आहे मान सन्मान तो आपण वाढवायचा कसा, तर त्या लोकांना इथे बोलवूया आणि वाढवूया. आणि सीझन 5 आता करतोय, तर म्हटलं आता 5वा सीझन धमाकेदार झाला पाहिजे, तर ठाण्यात एक करून आपण डान्ससाठी मुंबई गाठूया. कारण मुंबई असं आपलं आहे की पूर्ण इंडियामध्ये की अशी राजधानी आपली की दिल्लीला जायचं, दिल्लीला जायचं असं चाललेलं सगळ्यांचं. तर म्हटलं दिल्ली का, मुंबई का नाही, दिल्लीला जाऊया, पण कसं आहे आधी मुंबईत, कारण दिल्लीची मुलं इथे येत आहेत, पार्टिसिपेट करतात, तर मुंबईला आपण पूर्ण मोठ्या लेवलला तिथे घेऊया की इंडियाज इंटरनॅशनल डान्स चॅम्पियनशिप ही होते. तर इंडियात कुठे होते, तर ती मुंबईत होते. आणि ठाण्याला मी सोडू शकत नाही कारण माझा जन्म इथला आहे आणि त्यामुळे ठाण्यामध्ये पण शो करायचं आहे. तर आपण फॅशन आयकॉन जे आहे, जे सौंदर्यासाठी मी आता बरंच बघितलेलं, बरेच पेजंट होतात आणि क्राउनिंग, त्या क्राऊनचा जो अर्थ आहे तो त्यांना कळावा म्हणून आम्ही इथे गेल्या एक आठवड्यापासून दर 2 दिवशी प्रत्येक कॅटेगरीला इथे आम्ही सकाळपासून शिकवतोय की कसं चालायचं, कसं बोलायचं, स्वतःला कसं प्रेझेंट करायचं.
मग ह्या प्रश्नाचं आपल्याला फॅशनसाठी रॅम्प करायचं आहे, तर त्यांचा शोच संपणार होता 3 वाजता. अचानक तिथून कॉल आला की तो शो 4 वाजता संपतोय. मग त्यानंतर मग स्टेज करायला मला परत 2 तासाचा वेळ हवा होता. आणि मेन कंटेस्टंट आपले खूप लांबून येतात, अलिबागचे आहेत, महालक्ष्मीचे आहेत, लहान मुलं 35-40 लहान मुलं आहेत. तर त्या लहान मुलांना मी रात्री 1-2 वाजेपर्यंत थांबवू शकत नाहीये. मग त्यामुळे पूर्ण शो फ्लो बनवलेला की तो एक 10 वाजेपर्यंत संपत होता. पण त्या कारणामुळे अचानक 2 दिवस आधी आपण अशी मीटिंग घेतली की असं काहीतरी आपण बघूया की तिथे ह्या मुलांना लवकर घरी जाता यावं, की शो एक 9-10 पर्यंत संपला की ते आपापल्या घरी जातील, कारण त्यांना थांबवणं योग्य नाहीये. मग त्याकरता नरेश दादांची खूप आपल्याला हेल्प झाली, कारण 2 दिवसापूर्वी हे सगळं असं झालं आणि दादांना सांगितलं, दादा असं असं झालेलं आहे, मुलांना जायला फार लेट होत आहे, मग करायचं काय, ह्याच्यावर तोडगा काय? तर दादांनी लगेच सांगितलं की आपण सांस्कृतिक कार्यक्रमाकरताच एक दालन सुंदर असं उभं केलेलं आहे जे ठाणे शहरात आहे. मग ह्या टायमाला जर ते यूज होणार नाही मग कधी होणार आहे? तर एवढ्या सगळ्या लोक जर इथे येत आहेत, त्यांची सोय व्हावी, तर तू आत्ताच्या आत्ता पालिकेमध्ये जा, सांग आणि ते दालन तुमच्यासाठी आपण ओपन करून देऊ. तर त्यामुळे अगदी ही घटना काल झाली आहे आणि आज आपण ह्याच्यावरती काम चालू केले आणि उद्या शो आहे.
स्पर्धक किती असतात?
स्पर्धेत लोक ना, स्पर्धेत 80 ते 90 लोक आहेत आता ज्यांनी पार्टिसिपेट केलं आणि ते आहे फॅशन आयकॉनमध्ये. आणि डान्समध्ये आकडा आपण 150च्या वर क्रॉस केलाय.
नाही पण आता कोणाला
नाही, दोन्ही नाही, दोन्ही जरा सांगा ना तुम्ही. 22 डिसेंबरला काय कार्यक्रम आहे, उद्या काय कार्यक्रम आहे, जरा रूपरेषा व्यवस्थित सांगा.
येस, ओके, चालेल. उद्या आपलं जे ठाकरे भवनमध्ये जे आता आपला प्रोग्राम होणार आहे ते आहे इंडियाज फॅशन आयकॉन.
ओके.
त्याकरता आपल्याकडे 80 एक कंटेस्टंट उद्या पार्टिसिपेट करतात. ते फक्त ठाण्यातूनच नाही आहेत, ठाण्याच्या बाहेर मुंबई, अलिबाग, नागपूरवरून येत आहेत आणि त्यांचं ग्रुमिंग इथे झालेलं आहे. उद्या ते चालू होणार आहे संध्याकाळी 4 वाजता, 4 ते 10 असं आपण टायमिंग केलेलं आहे. आणि ते आहे फॅशन आयकॉन. त्याच्यामध्ये किड्स आहेत, मिस आहेत, मिसेस आहेत, मिसेस क्लासिक 50 वर्षाच्या पुढच्या लेडीज, त्यांच्यासाठी पण आपण एक कॅटेगरी ठेवलेली आहे. मिस्टर्स आहेत त्याच्यामध्ये. तसंच सगळ्यांना आपण विभागून 3 बक्षिसं देणार आहोत, 3 क्राउनिंग होणार आहे. आणि एवढंच नाही तर PNG jewellers ह्यांच्याकडनं आपण त्यांना फोटोशूट देतोय. म्हणजे आपण त्यांच्याकडनं फोटोशूट घेतलेलं आहे की त्यांच्या ज्वेलरीचं, की प्रत्येक कंटेस्टंटला की स्वतःचे फोटोज हवेत पुढे कामासाठी, पोर्टफोलिओ हवेत, हे सगळं आपण आपल्याकडनं प्रोव्हाइड करून देतोय. आणि त्यांना ज्या सोन्याच्या नथी दिल्या जातात त्या एवाज एंटरटेनमेंटने विकत घेतलेल्या आहेत आणि त्या महिलांना त्याही दिल्या जाणार आहेत. आणि खूप सारे गिफ्ट्स आहेत, कुपन्स आहेत. कलानिधी ठाण्यातलं मोठं दालन आहे साड्यांचं, तर तिथून अमित शहा आहेत, त्यांच्याकडनं त्या सगळ्या महिलांना 2 वर्ष 3 वर्ष कधीही त्या यूज करू शकतील असं 500 रुपयाचं कुपन आहे. प्रत्येक महिलेसाठी त्यांनी ते दिलेलं आहे.
आता हे
वयाची काय अट आहे का?
वयाची अट किड्समध्ये आहे ते 5 वर्षापासून 13पर्यंत, परत 13 ते 17, 18+ असे आपण एक ग्रुप केलेले आहेत विभाग, का तर प्रत्येकाला जास्तीत जास्त चान्स मिळावा की प्रत्येक कॅटेगरीमध्ये 10-10 आहेत, 20-20 आहेत, की त्यातले 3.
त्यातले 3 असं. आणि क्लासिकसाठी तर ज्या महिला आहेत त्या 50च्या पुढच्या आहेत आणि आपल्याकडे आकडा छान आले, 80 वर्षाच्या पण लेडीज पार्टिसिपेट करतायत, तर त्यांनाही क्राउनिंग 3 मोठे आहेतच, पण त्याबरोबर ज्यांनी केलेलं आहे त्यांनाही आपण एवाजकडनं क्राउनिंग करतोय.
आता बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर जर कोणाला आता पार्टिसिपेट करायचं असेल तर त्यांना तुम्ही करून घेणार आहे का आता?
आत्ता फॅशनमध्ये उद्याच्या शोला करू शकत नाही, त्यांना आपण इन्व्हाइट करतोय की या, की बघा ठाण्यामध्ये असे पण प्रोग्राम होतात, याकरता आपण बोलवतोय. पण ह्याच्यानंतर आहे आपलं डान्स कॉम्पिटिशन जे यशवंतराव चव्हाण आहे तिथे होणार आहे ऑडिटोरियममध्ये, तर तिथे सोलोज भरपूर आहेत, ग्रुपसाठी ते पार्टिसिपेट करू शकतात, त्यासाठी आपण राखीव टायमिंग ठेवलेलं आहे.
ते कधी आहे पण ते?
ते 22 डिसेंबरला आहे यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियम, डिसेंबर महिन्यामध्ये, तर त्याकरता ते पार्टिसिपेट करू शकतात. त्याची नोंदणी चालू आहे आता आणि प्रत्येक वर्षी हा शो होतो. इंटरनॅशनल झालेलाच आहे, आता आपणच इथेच इंटरनॅशनल करतोय म्हणून मुंबईमध्ये एक आणि ठाण्यामध्ये आहे. आता पुढचं लगेचच आपण लाईनअप करणार आहोत की सीझन 6 कुठे असेल आणि काय असेल, मग त्याप्रमाणे आपण सगळ्यांना ती माहिती देऊ
आता तुम्ही आव्हान काय करणार लोकांना?
की जे कोणाची फसवणूक झाली असेल कुठल्या कॉम्पिटिशनमध्ये जाऊन, जिथे कोणाला की नाही इथे आम्हाला प्राईज नाही मिळालं, तिथे पार्टी की नाही बाबा इथे ह्यांनी मार्क्सच कमी दिले, इथे कागदच ह्यांचे बदली झाले, तर जिथे फसवणूक झाली ते कलाकार की कुठेही थांबू नका, तुमच्यासाठी स्टेज आहे आणि तो ठाण्यातच आहे, तर लवकरात लवकर संपर्क साधा, आम्हाला येऊन भेटा, तर आम्ही त्यांना नक्कीच व्यासपीठ देतोय आणि कामही देतोय. तर या, कारण बऱ्याच डान्सरचं मी पाहिलेलं आहे की व्यसनाकडे वळले, नाहीतर मग खूप चांगले चांगले कलाकार आहेत की जे मी त्यांना ओळखते, बुगीउगीमधून आलेत, कुठून आलेले आहेत, तर कुठेतरी द्या ना मॅम, ॲन्युअल डे द्या शाळेचा, काहीतरी द्या, कारण आमच्याकडे कला डान्स आहे पण आता काम नाही आहे कुठे. तर त्यांना लवकरच आता एवाज एंटरटेनमेंटकडनं आता पुढचा आपला मोटिव्ह हा असणार आहे 2025ला की आपण अकॅडमीच्या ब्रांचेस ओपन करतोय. म्हणजे जर आपण ऐरोलीमध्ये ओपन करतोय तर तिथल्या ऐरोलीतले जेवढे असतील डान्सर्स त्यांना काम देण्याचं काम एवा करणार आहे, कारण त्या मुलांना आम्ही पाहिलेलं आहे की ट्रॅव्हलिंग खूप जाते. तर तशा आता आपण डान्स क्लासच्या ब्रांचेस ओपन करतोय, कारण आत्ताही आपल्या क्लासमध्ये 40 ते 50 विद्यार्थी शिकतात, त्याच्यातल्या 15 ते 16 विद्यार्थ्यांचा खर्च फक्त आपली डान्स अकॅडमी करते, की जे फीज नाही देऊ शकत आहेत त्यांना डान्स शिकायचा आहे पण फीज नाही देऊ शकत आहेत ते, तर त्यांचं एवा इथे करताना बाकीच्यांची फीज पण तुम्ही बघाल तर जी मुलं लहान आहेत ना की 10 वर्षाच्या आतले, त्यांची आपण फक्त 500 फीज घेतो की ज्यांचे आईवडील देऊ शकतात, आणि हे आपण इतके वर्ष करतोय.
म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की ते काहीच नाही आणि सरांचे पण आपण पैसे पे करतो, त्यांनाही आपण पगार देतो आणि त्याकरता सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही सगळेही धावत असतो आणि बरेच सगळे आहेत की जे हेल्प करतात. आपली ट्रॉफी आहे जी डान्स कॉम्पिटिशनची आहे, ती आता आपण तुम्हाला दाखवतोय जी विनरची आहे. आणि डान्ससाठी जी लांबून मुलं येत आहेत त्यांना पहिलं बक्षीस आहे ते आहे आपलं 50,000चं आहे. असं आपण 2 लाख कॅश प्राईज त्या मुलांना देतो. प्रत्येक कॅटेगरीत आपण विभागून दिलेलं आहे. 50,000, 25,000, 20,000, 10,000 असं सगळं आपण डिवाइड केलेलं आहे. आणि
मॅडम, मध्ये या ना.
राहून दे रे.
काय
ते दिसणार नाही.
तुमची वेबसाईट वगैरे काय आहे का मॅडम, असं कॉन्टॅक्ट करण्यासाठी?
येस, आपलं यूट्यूबला चॅनल.
अगदी सीझन 2 पासून काम करतोय. नेहमीच स्पर्धेमधनं काम करताना, परीक्षण करताना खूप गोष्टी बघण्यात येतात. आम्ही एकाच ठिकाणी कुठल्याच स्पर्धेचं जजिंग करत नाही, तर अनेक ठिकठिकाणी करतो. पण एवाज एंटरटेनमेंट ही अशी संस्था आहे की जिने प्रत्येक कलाकारांचं मूळ किंवा त्यांची नस ही बघितलेली आहे. त्यामुळे मॅम असतील किंवा अमोल सर असतील, सचिन दादा असतील, ह्या सगळ्यांचा एकच मोटिव्ह आहे की अगदी गरीबातला गरीब जरी कलाकार असेल तरी पण त्याला उत्तमरित्या रंगमंचावरती घेऊन येणं, त्यांना लाईमलाईटमध्ये आणणं हे त्यांचं मुळात प्रथम कर्तव्य असतं. आणि जसं तुम्ही बघितलं त्याप्रमाणे एवाज एंटरटेनमेंटचं जे 22 डिसेंबरला जे डान्स कॉम्पिटिशनचं पर्व होत आहे सीझन 5चं, सो त्याच्यात मी, माझ्याबरोबर वैभव घुगे, आम्ही इथे जजिंग करतो यावर्षी देखील. आणि खूप मोठी जबाबदारी असते, कारण की ही जबाबदारी सांभाळत असताना जेव्हा तुमच्यासारखे पत्रकार जे आम्हाला लागतात तेव्हा आम्ही पुन्हा एकदा कलाकार आणि पुन्हा एकदा आमचं एवाज एंटरटेनमेंटसारखं हे माध्यम पुन्हा लाईमलाईटमध्ये येतं. त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार.
मॅडम, का उद्या फॅशन आयकॉन आहे, कोणी बॉलिवूड सेलिब्रिटी काय शो स्टॉपर आहे का?
उद्या तुम्ही यूट्यूबवर क्रेझी फूडी रंजिता ओळखत असाल, त्या फूड ब्लॉगर आहेत, पण त्या स्पेशल गेस्ट म्हणून येत आहेत. परत बिग बॉसमध्ये रोहित शिंदे हे होते, ते आहेत. हिना शेख ज्या इंडिया TR आहेत त्याही आहेत जजिंगच्या पॅनलवरती. अवी पायल असे ग्रुमर, डान्सर, कोरिओग्राफर आहेत ते उद्या आहेत. मंदार तांडेल जे ड्रेस डिझायनर आहेत, सोनी वगैरे चॅनलचे डिझायनर आहेत ते. तर हे सगळे आपल्याला पॅनलवरती आहेत जजिंगच्या. आणि बाकी तुम्हाला माहीतच आहे, ॲक्टर्स लोकांना बोलवण्यासाठी मोठं मानधन द्यायचं आहे. तर ही जेवढी लोकं आहेत ना, ही कोणत्याही प्रकारचं मानधन न घेता आपल्याकडे येतात आणि ते सीझन फर्स्टपासून येतात की त्यांना कुठले, मग मला जेवढं करता येईल की मला असं वाटतं की कुठेतरी जोडले गेलेत सगळे, की हे खरे कलाकार आहेत की ते प्रत्येक वेळी की जोडले गेले. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा मोठा नेता, कोणतीही ॲक्टर हे आणण्याचा मी जास्त प्रयत्न करत नाही, कारण ते बोलवून मला कंटेस्टंट गोळा नाही करायचे की त्यांना बघण्यासाठी येतील असं नाही. खरे कंटेस्टंट आहेत ना की त्यांना खरा स्टेज हवा आहे तर ते नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचतील, कारण त्यांना गरज आहे की त्यांच्या कलेची दाद घेणं, त्यांना योग्य ते बक्षीस मिळणं, तर त्याकरता हा स्टेज आहे.
त्यामुळे मग शक्यतो तर मी जास्त नाही हे करायला.
यहाँ पे आयोजन किया है, तो उनको मैं अपनी तरफ से शुभकामनाएं देता हूँ और बहुत अच्छी तरह से इन्होंने जो नियोजन किया है प्रोग्राम का, उसका जो रिस्पॉन्स है आप देख ही रहे हो। और कल एक बड़ा दिन है इनके लिए और मेरे तरफ से इनके लिए हार्दिक शुभकामनाएं।